हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhuchi duniya YouTube चॅनलमध्ये. Guys, welcome back again. तर मी आज पूर्ण दिवसातून काहीच व्लॉग नाही शूट केला ना, स्टार्ट पण नाही केलेला. तर विचार केला आता तरी व्लॉग स्टार्ट करते मी.
गाईज, बघा आमचा हेल्मेट.
हे भाऊचा हेल्मेट आहे.
बघा.
हे आम्हाला घरी दाखवायला टाईमच नाही भेटत, म्हणून आम्ही मार्केटला मी आता आले.
दोन तीन कलर आहेत.
तर मी बोलले आता मी व्लॉग स्टार्ट करते.
व्लॉगिंग चालू केलं आहे.
तर मी तुम्हाला मार्केटला आवाज येतोय का नाही माझा माहीत नाही.
हो, ठीक, पाणी पडला.
हा.
पाणी पडला.
तर मी नंतर गेली मार्केटला, भाजीपाला वगैरे घ्यायचा होता त्यामुळे. तर इकडे मी काय घेऊ विचार करत होती, तेवढ्यात मला भाऊ बोलला, बघ कोबी खूप वजन आहे, घ्यायची असेल तर घे. पण तो काय खात नाही, त्यामुळे मी घेतली नाही ती कोबी. तर मग विचार केला आज फ्लावर मटारच घेते. तर त्याला विचारून विचारून शेवटी फायनली मी मटार घेतली. मी अर्धा किलोच घेत होती, तेवढ्यात भाऊ बोलला का एकच किलो घे, नुसतीच अर्धा किलो कशाला घेते. तर मग मी परत त्याला वजन करावं लावलं आहे मटार. मग मी ते 1 किलो घेतले. तो वजन करत होता तिकडे. मग मटार घेतले मी 1 किलो. आणि नंतर मार्केटमध्ये आता पिशव्या पण देत नाहीत, त्यामुळे आपल्याला पिशव्या मी तिथे अजून भाजीपाला वगैरे विचारत होती, तर त्याचाच तो मला रेट वगैरे सांगत होता. आणि फक्त मटार फ्लावर स्वस्त झाला आहे, बाकी सगळं महाग झालं आहे. मग मी पिशवी माझ्या बॅगमध्ये होती, मग ते मी पिशवी काढली आणि विचार पण करत होती. आणि मग मला एकटीला ते मटार टाकता येत नव्हते, म्हणून तुम्ही बघू शकता आता ते काका तो होता तिकडचाच फ्लावरवाला, त्यांनी मग मला हेल्प केलेली, कारण भाऊच्या हातामध्ये कॅमेरा होता आणि हेल्मेट होता, त्यामुळे तो हेल्प नव्हता करू शकत. तर मला त्यांनी हेल्प केली आणि मग नंतर मग त्यांनीच मला फ्लावर पण काढून दिले, कारण मला फ्लावर मटार दोन्ही घ्यायचे होते आणि त्यांनी एकदम चांगले फ्लावर दिलेले मला.
यांच्या मागे मी कॅमेरामॅन झालेला आहे. हिच्या मागे ही फिरत आहे ना, मला घेऊन फिरत आहे. काय बोलू गाईज तुम्हाला. गाईज, मी हेल्मेट घालतो आणि तिला मोबाईल पुढे लावून फिरतो. बघा मार्केट बघा ना, आमच्याकडचा ताडीपट्टा बघा, मार्केटच्या मधला ताडीपट्टा येऊ. कोणाला ताडी प्यायची असेल तर इकडे पक्का येऊ शकतात तुम्ही. आणि गाईज, माझ्या कसा किलो आहे?
50चा 1.5 किलो.
1 किलो.
35.
काय बोलला भाई? हिचा बॉ कांदा गेला आहे, कांदा रस्त्यावर पडला आहे गाईज हिच्या हातातून.
थैली है क्या?
घे चल बाय, टाकून देऊ आता, चल.
नीचे है आ?
मटार आहे भाऊ, मटार खराब आहे.
बाय. या पोरीने ना पिशवी घेतल्याशिवाय गेली नाही. कांद्यासाठी पिशवी नव्हती तर रिटर्न जात होती, तर तो बोलला का तुम्हाला पिशवी देतो, तर लगेच रिटर्न आले. बघा कसं आहे, म्हणजे कस्टमर पण घेतला.
तुम्हाला गाईज यांना येत नाही कसा हँडल करायचा असतो ते, आम्हाला लेडीजलाच माहिती असते कसा कसा माणूस हँडल होतो मार्केटमध्ये.
हे काय आम्ही काय भाजीपाला गेलाय तो. हा हा, चल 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 ब्लॉगर, चला चला, लगे चालू झाले, चल.
समजलं समजलं.
हा, आता सर्व हातात दिलाय ना, चालली मस्त.
त्याला दाखवू का, देऊ का दीदी ही पिशवी त्याला दाखवू जाऊन?
नको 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 नको, जाऊ दे जाऊ दे. हा, काय घ्यायचंय?
हो पिकला घेतले. काय घेऊ का अजून? मटारच घेतले. बटाटे आहेत नरम झालेत म्हणून नाही घेतले.
काही तुम्हाला काय पाहिजे असेल तर ह्या शॉपला व्हिजिट करा.
छान पिकले आहेत त्याच्यात. तर आम्ही मार्केटला आलेलो आणि तेवढ्यात भाऊला जलेबी खायची इच्छा झाली म्हणून आम्ही आता जलेबी खायला थांबलेलो आहोत. आणि दादा बा कसे मस्त आता जलेबी टाकतील ना भाऊ, हे बघ कसे मस्त आता टाक.
यस, आता तो काढेल
अरे दादानी काढायला लावला
काढेल, आपण टाकेल मग आपल्याला दे.
जिलेबी, फक्त साखरेच्या पाण्यात टाकली आणि काढली. जलेबी is ready guys. बघा त्याच्यातून तव्यातून काढली आणि हे साखरेच्या पाण्यात टाकली. आता ती झाली रेडी. बघा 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 किती भारी दिसते, किती सुंदर अशी जिलेबी बनवायला लावले.
काकाला पण घे,
काकाला पण घेतलाय ना काकाचा.
काकाचा हात येतोय.
हे बघा, हे आमच्या बोईसरच्या मार्केटमध्ये जिलेबीवाले आहेत, त्याच्याकडची जलेबी भाऊला आवडते त्यामुळे तो घेतोय.
काय जौनपूर की मशहूर जिलेबी, जौनपूर की मशहूर जलेबी.
काय
20 का रहेगा ना?
हा, बॅनर घे बॅनर.
तर ही आहे मशहूर जलेबी, जौनपूरची आहे मशहूर जलेबी, बोईसर भाजी मार्केट. तर फायनली आमचं सगळं घेऊन झालेलं आहे. त्याने फ्लावर मटारच घेतले ना कांदे घेतले, ते घेऊन झाले आणि आम्ही आता दोघं निघतोय घरी जायला. आणि जलेबीसुद्धा घेतले. आता घरी जाऊन ठरू काय बनवायचं आहे ते. तर मी आणि भाऊ चाललो आणि माझी बॅग निसटली.
काही आज गुरुवार आहे म्हणून आमचा प्लॅनिंग.
आज गुरुवार आहे गाईज,
काही अंडा पाव दुखायचा
त्यामुळे भाऊ काय बोलू नाही शकत. आणि भाऊनी काय काय शूट केलंय ते मला माहीत नाही, मी ते नंतर बघेन सगळं काय भाऊनी घेतलं आणि काय नाही
ही आमची गाडी बघ, ही बाबा आपली गाडी.
ते दाखवले मी त्यांना 10 वेळा गाडी.
नाही नाही,
एवढी नवाज नको गाडी तुझी.
तर मी आताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आज तुम्हाला भाजी मार्केटपासून ब्लॉग दिसेल, डायरेक्ट इव्हनिंगपासून. सकाळपासून नाही मी काय घेतलं, कारण तुम्ही पण कंटाळाल, म्हणून मग मी विचार केला थोडंसं वेगळं काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे मी आज डायरेक्ट संध्याकाळीच ब्लॉग स्टार्ट केला आहे.
आज वेगळं आम्ही आज थाली खाऊ.
काय तरी का काही माझ्या भावाकडे लय पैसा झालेला आहे असं मला वाटते. त्यामुळे आज तो बोलतो आपण थाली खाऊ, पण असं काय होणार नाही. मी घरी जाऊन डाळ भात बनवेन. आमचा डाळ भात हा स्पेशल आहे. आणि इकडे बघा कुत्रे कसे खेळायला लागलेत आणि त्यांना डिस्टर्ब करायला मध्ये मध्ये माणसं चालतात. आणि त्यात यो माणूस एक त्यांना डिस्टर्ब करणारे आता झाला, <laughs> ठसका लागला.
हट, धक्का लागला त्याला.
आणि यो इकडे उभा आहे, कुठे गेले ते बघा कसे मस्ती करतायत. त्यांना डिस्टर्ब खूप जण करतात भाऊ, काय आता बोलणार. आणि आमची आता गाडी काढताना बघा कशी फजिती होते. जीव केवढा वाव केवढा ना, गाडी दुप्पट वजनाची आहे गाडी, दुप्पट वजनाची त्याच्यापेक्षा, म्हणून ती काढता काढता त्याची हालत खराब होते. आणि आता हे बघा कसे काय खूप रिस्क घेऊन गाड्या काढतो तो, दुसरा काय नाही ना. पडशील ना. काढली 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 गाईस, काढली गाडी. अशा रीते आमची गाडी काढलेली आहे. आणि आता मी बस, आमची गाडी तर पडता पडता वाचलेली आहे तिकडे. हा नशीब आम्ही नीट आलो. तर फायनली मी घरी पोहोचेन आता. सोसायटीमध्ये तर पोहोचले, घरी पण पोहोचेन आता थोड्या वेळातच. आणि विचार मी केला आता मस्तपैकी फ्लावर मटार तर घेतला आहे, मस्तपैकी अशी खिचडी केली तर भाऊ कसं वाटते तुला?
चालेल.
चालेल ना? बस बाबा. का बेसन
नाही चालेल.
खिचडी चालेल? हे असं असतं बस. त्याला माहित
बेसन बनवायचे तुला भाकऱ्या बनवायला लागतील.
चालेल मला, तू खाशील का सांग. तुझा मित्र आलाय तरी त्याला फोन नाही, मेसेज नाही. बघितलं, ऐसी रहती है दोस्ती. आम्ही आलेलो आहोत सोसायटीमध्ये.
काय काय काय
काय नाही, तुम्हाला ऐकायला आलं ना बस, काय नाही बोलत मी.
काय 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 बोलते? गाईस, मी तुम्हाला दिसत पण नसेल.
हे बघ, भूत बघा, भूत ना तिकडनं आम्हाला लिओ. तर मी आता घरी पोचलेली आहे फायनली. आणि मी जे आणलेलं ते मी काढून ठेवलं आहे. बघा, भल्ला मोठा फ्लावर भेटलेला आहे मला 15 रुपयाला. तर तो फ्लावर आणि मटार, मटार आणि फ्लावर आणि कांदे मी आणले आणि त्यात आम्ही खालीसुद्धा करून घेतले. फक्त आता मी काय बनवते गाईस स्पेशल, असं मस्तपैकी स्पेशल अशी मी बनवत आहे खिचडी. तर आता मी मस्त अशी मटार फ्लावर टाकून मस्त खिचडी बनवते चमचमीत. मग आम्ही खिचडी भात खाऊ.
खिचडीसोबत जलेबी आणली, ती जलेबी पण खाऊ. आणि बघू मग जमलं तर मग कांदा भजी पण 2-3 टाकेन, दोघांपुरती तर काय एवढा नाही लागत, तर मग कांदा भजी पण टाकेन आणि मग आम्ही तेच खाऊ. तशी भूक तर नाही पण तरी पण, कारण आज मी शोरूममध्ये वडापाव खाल्लेला, खूप दिवसानंतर वडापाव मी खाल्ला, त्यामुळे मला एवढी भूक तर नाही, पण तरी थोडंसं जेवलं पाहिजेच. तर मी आता बनवते पटापट, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. काही खिचडीच बनवते मी, त्यामुळे मी तुम्हाला काही जास्त दाखवत नाही. जर दाखवायला जमलंच तर मी दाखवेन. हे माझं घर जे अस्तव्यस्त असतं असं माझं घर नीट असतं, पण माझा भाऊ नीट ठेवत नाही, त्यामुळे ते अस्तव्यस्त पडलेलं असतं. तर आता मी पटापट खिचडी लावते कुकरला, कुकरलाच लावते मी, जसं मग डोक्याला ताप नाही करत का टोपात बनवा, उलटा कुकरचीच खिचडी चांगली लागते. त्यामुळे टॅमॅटो आणायला विसरली, आता मला वाटलं आहे टॅमॅटो, पण आता बघते तर टॅमॅटो 2-3च आहेत. बघेन उद्या परवा, रोज तर बोईसरला जातेच, तर उद्या. तर आता मी पटापट बनवते, तुम्ही राहा कंटिन्यू व्लॉगमध्ये. मी तसा ठेवून दिलेला आहे कॅमेरा, मी माझी मी कामं करते. तर मी इकडे खिचडी बनवलेली आहे आणि आता मी जेवते, थोड्या वेळातच तुम्हाला भेटेन, ते थांबा 1 मिनटं. तर माझी खिचडी वगैरे बनवून झाली, मी तुम्हाला दाखवलीच. तर आता खिचडी बनवून झाली आणि आता मी विचार करते, आता तुम्हाला दाखवायला तर काहीच नाही. आज पूर्ण मार्केट व्लॉग आहे, मार्केटमध्ये जे जे झालं ते सगळं व्लॉग आहे आजचा, स्पेशल असा मार्केट व्लॉग आहे, बाकी काय नाही. तर तुम्हाला मला असं वाटतं का तुम्हाला व्लॉग आवडलाच असेल, आज काहीतरी वेगळं आहे त्यामुळे तुम्हाला तो व्लॉग आवडलाच असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. जास्तीत जास्त शेअर करा गाईज. मी फक्त टार्गेट तुम्हाला 200चा दिला आहे, तेवढे तरी करा सबस्क्रायबर. तर शेअर सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण शेअर करा, म्हणजे शेअरने अजून सबस्क्रायबर वाढतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, बाकी काय नाही. तर आता मी जेवण घेते आणि मग हा विचार केला मी असा की आजचा हा व्लॉग इकडेच एंड करते. तर तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की सबस्क्राईब करा चॅनल. आपण भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night everyone, bye.